न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. माझ्या समाज बांधवांना मानाचा मुजरा. भिवंडी लोकसभा क्षेत्राचे आपणा सर्वांचे लाडके खासदार, जे नव्याने निवडून आलेले आपले बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे, आदरणीय सुरेश म्हात्रे यांचं ग्रामीण न्यूज चॅनलकडून हार्दिक अभिनंदन. आज आदरणीय खासदार बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे हे निवडून आल्याबद्दल शहापूर तालुक्यामध्ये एक मोठा आशेचा किरण दिसतोय. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एकदम उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे की आता आम्हाला न्याय मिळेल, न्याय मिळेल. प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक माझ्यासारख्या तरुणांना वाटतं की बाळ्यामामा हे आदरणीय खासदार आपल्याला गोरगरिबांचे कैवारी आणि दानशूर दाता अशी त्यांची ख्याती आहे. आणि म्हणून मी स्वतः आदरणीय खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांना लेखी निवेदन देणार आहे की जे 10 वर्षापासून आमच्या शहापूर शहरामध्ये, कारण शहापूर तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये शासकीय कार्यालय आणि या शासकीय कार्यालयांमध्ये भरमसाठ भ्रष्टाचार चालतो आणि त्यासाठी जी जी शासकीय कार्यालय, त्या कार्यालयांवर लेखी निवेदन मी बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे खासदार यांना देणार आहे. उदाहरणार्थ तहसीलदार ऑफिस, या तहसील कार्यालयामध्ये एवढी हेराफेरी आहे की त्या ठिकाणी खाजगी कर्मचारी बसवलेले आहेत आणि महत्त्वाचे कागदपत्रकांचे टेबल त्यांना दिलेत आणि मग ते कागदपत्रकाची हेराफेरी करतात. पैशाशिवाय कामं होत नाही. भोळे बाबडे शेतकरी 50 वेळ फेऱ्या मारून रिटर्न होतात. आणि म्हणून हे जे चाललं आहे त्या ठिकाणी दलालांचा सुळसुळाट हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. गोरगरिबांना पैसा दिल्याशिवाय कुठल्याही काम होत नाही आणि हे पहिल्यांदा थांबवलं पाहिजे. दुसरं, भूमी अभिलेख शहापूर, या शहापूर कार्यालयामध्ये सुद्धा भ्रष्टाचार चालू आहे. दुय्यम निबंधक, आदिवासी विकास महामंडळ, भात खरेदी या सर्वांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी आणि शिस्त लावण्यासाठी आदरणीय नव्याने आलेले आपले नव्याने आलेले खासदार आदरणीय बाळ्यामामा म्हात्रे, बाळ्यामामा सुरेश म्हात्रे यांना आम्ही निवेदन देणार आहोत की आज जे शहापूर शहरामध्ये आज कित्येक दिवस 10 वर्षापासून चाललेली बेशिस्त, सरकारी कर्मचारी, सरकारी कार्यालय हे यामध्ये चाललेला गोंधळ, सावळा गोंधळ नष्ट व्हावा यासाठी त्यांनी जातीने लक्ष द्यावं.
आणि त्यातून आमच्या शेतकऱ्यांची सुटका करावी असं निवेदन आदरणीय खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांना मी स्वतः दैनिक ग्रामीण विचारचे मुख्य संपादक रमेश भेरे मी त्यांना लेखी निवेदन देणार आहे. आदरणीय बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे हे बहुमताने निवडून आले. एक पूर्ण शहापूर तालुक्यामध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. सर्वसामान्य गोरगरीब बांधवांना आशेचा किरण दिसलेला आहे आणि त्यांना निवडून आणण्यासाठी शहापूर तालुक्यातील पक्षातीलच आणि अन्य काही व्यक्तींनीसुद्धा, समाजातील आमच्यासारख्या तरुणांनीसुद्धा त्यांना सहकार्य केलेलं आहे. आदरणीय त्यांचे माजी आमदार पांडुरंग बरोड यांनीसुद्धा मेहनत घेतली. माजी कृषी सभापती संजयजी निमशे, तालुका अध्यक्ष मनोज विशे, महिला अध्यक्ष जिल्हा अध्यक्षा विद्याताई वेखंडे, म्हणजे अविनाश जिल्हाध्यक्ष अविनाश थोरातजी, अशा बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी त्यांना सहकार्य आणि त्यांना मदत केली आणि त्या मेहनत केली. त्या मेहनतीचे फळ त्यांच्या आज जे निवडून आले त्या मागे यशाचं आणि वाघाचा सिंहाचा वाटा आदरणीय माजी आमदार पांडुरंग बरोरा यांचा आहे. आणि आम्हाला माजी आमदार पांडुरंग बरोरांकडून सुद्धा अपेक्षा आहे की शहापूर तालुक्यामध्ये चाललेले शासकीय कार्यालयांमध्ये आता शिस्त लावावी, एवढंच मी सांगू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.